आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी शहरात आंबेडकर जयंतीनिमित्त पोलिसांचे पथसंचलन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर परभणी जिल्हा पोलीस दलाने पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनात बारा एप्रिल शनिवार रोजी परभणी शहरातून पोलीस पथसंचालन केले. या पथसंचालनात जिल्हा पोलीस दलातील पोलीस अधिकारी, अंमलदार, महिला अंमलदार, दंगा नियंत्रण पथक, तात्काळ प्रतिसाद दल, ग्राहक रक्षक दल आदींचा समावेश होता. उद्या सोमवार चौदा रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त परभणी शहरातील विविध वसाहती आणि नगरातून भव्य मिरवणुका, देखावे, लेझिम पथके आदीसहित प्रमुख मार्गावरून मिरवणूक निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात महामानवाला अभिवादन करून विसर्जित होतात. त्यामुळे शहरातील प्रमुख मिरवणूक मार्गावर विविध पोलीस ठाण्यातील पोलीस दलाने पथसंचलन करून मिरवणूक मार्गातील सुरक्षिततेची पाहणी केली. मागील वर्षी दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात असलेल्या संविधानाच्या उद्देशिका प्रतिकृतीच्या एका माथेफिरूने विटंबना केल्याप्रकरणी आंबेडकरी समाजातून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली होती. या प्रकरणानंतर परभणी शहरात जयंती उत्सव हा पहिलाच मोठा सार्वजनिक महोत्सव होत आहे. सईद खान यांच्या हस्ते संगीत रजनी कार्यक्रमाचे उद्घाटन. पाथरी शहरातील जिल्हा परिषद ग्राउंड येथे क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त भीमगीत रजनी कार्यक्रमाचे उद्घाटन शिवसेना शिंदे गटाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद भैया खान यांच्या हस्ते संपन्न झाले. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट मुंजाजी भाले पाटील होते. तर प्रमुख उपस्थितीमध्ये आसेफ खान, नाना टाकाळकर, चक्रधर उगले, एकनाथ घाडगे, एकनाथ शिंदे, सर्जेराव गिराम, अनिल पाटील, सदाशिव थोरात, आलोक चौधरी, अनिल ढवळे, सतीश वाकडे, दिलीप हिवाडे, उत्तम झिरझुरडे, बंडू कांबळे, हनीफ कुरेशी, वाहिद खान, खालिद चौस, किरण भाले, युनुस कुरेशी, बाळासाहेब झिजान, खालिद दादा यांची उपस्थिती होती. या निमित्ताने सुप्रसिद्ध गायक राहुल साठे यांच्या सुरेल वाणीतून भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले.
जगदंबा देवी यात्रा महोत्सवनिमित्त भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन. सेलू तालुक्यातील तिडी पिंपळगाव येथील जगदंबा देवी यात्रा महोत्सव तथा हनुमान जयंतीनिमित्त भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन शिवसेना शिंदे गटाचे सेलू तालुकाध्यक्ष पवनराजे घुमरे यांच्या वतीने बारा एप्रिल शनिवार रोजी सेलू तालुक्यात पहिल्यांदाच तिडी पिंपळगाव येथे करण्यात आले होते. बैलगाडी शर्यतीत प्रथम पारितोषिक एकेचाळीस हजार, द्वितीय पारितोषिक एकवीस हजार, तृतीय पारितोषिक सोळा हजार, चौथे पारितोषिक अकरा हजार, पाचवे पारितोषिक सात हजार व सहावे पारितोषिक पाच हजार असे ठेवण्यात आले होते. बैलगाडी शर्यतीत प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना शिंदे गटाचे नेते माजी खासदार सुरेश जाधव, शिवसेना शिंदे गटाचे सेलू तालुकाध्यक्ष पवनराजे घुमरे, शिवसेना शिंदे गटाचे सेलू शहराध्यक्ष अजय दळवे यांच्यासह सेलू शहरातील व तालुक्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी सेलू तालुक्यातील जवळपास वीस हजार नागरिकांनी गर्दी केली होती. बैलगाडी शर्यतीत प्रथम विजेता आई तुळजाभवानी प्रसन्न शिवशक्ती मित्रमंडळ दुर्गेश जाधव यांच्या लक्ष्या व पिस्तूल यांनी पटकावला. द्वितीय क्रमांक तुळजाभवानी प्रसन्न श्रीमंत शिवशक्ती मित्रमंडळाचे सिंघम व महाराज यांनी पटकावला. तृतीय क्रमांक खंडोबा प्रसन्न परभणी येथील सोन्या व मामा यांनी पटकावला. चौथे पारितोषिक दिगंबर व्यवहारे खवणे पिंपरी यांच्या मल्हार व सौम्या यांनी पटकावला. पाचवे पारितोषिक श्यामभैया कदम देऊळगाव गाज यांच्या सोन्या व रणवीर यांनी पटकावला. सहावे पारितोषिक महारुद्र प्रसन्न हातगाव येथील बाळू झिंजान यांच्या सर्जा व बिसऱ्या यांनी पटकावला. सेलू पोलिसांना बेकायदेशीर जमावाला पंगविण्याचे प्रशिक्षण. आज दिनांक तेरा एप्रिल रविवार रोजी सकाळी साडे अकरा वाजता ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंत सेलू शहरातील नूतन महाविद्यालय मैदान येथे सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनात दंगा काबू योजनेचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. पोलीस हेडक्वार्टर येथील पोलीस हवालदार मकसूद अहमद हे प्रशिक्षणार्थीसाठी हजर होते. सदर प्रात्यक्षिक प्रशिक्षणासाठी चार अधिकारी आणि वीस अंमलदार व वी वीस होमगार्ड यांनी प्रात्यक्षिकमध्ये सहभाग घेतला. आगामी सण उत्सव तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या अनुषंगाने प्रात्यक्षिक घेण्यात आल्याची माहिती सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या वतीने देण्यात आली आहे.
सीमणगाव येथे शिवनेश्वर यात्रानिमित्त आरोग्य व रक्तदान शिबिर. सेलू तालुक्यातील सीमणगाव येथे शिवनेश्वर यात्रा महोत्सवनिमित्त रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य तपासणीचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे आयोजन योगेश तुरे मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले. परभणी जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा भासत असल्याने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच मोफत आरोग्य तपासणी व रक्त तपासणी करण्यात आली. आरोग्य तपासणी आर पी आय रुग्णालय येथील डॉक्टर शिंदे यांनी केले, तर रक्त संकलन विठ्ठल शिंदे, विजय नंद यांनी केले. रक्तदान शिबिरात एकूण सत्तावीस रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर दोनशे रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. तसेच बारा रुग्णांना मोतीबिंदूच्या ऑपरेशनसाठी रवाना करण्यात येणार आहे. रक्तदान हे केवळ एक सामाजिक कर्तव्य नसून ते एका माणसाचे दुसऱ्या माणसासाठीचे जीवदान आहे. अशा उपक्रमामुळे समाजामध्ये एक सकारात्मक जागरूकता निर्माण होते. तरुणांनी रक्तदानाबाबत अधिक उत्साहाने पुढे येण्याची गरज आहे, असे प्रतिपादन उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी योगेश तुरे, मधुकर तुरे, नाथा तुरे, मधुकर कदम, अण्णासाहेब डोंबे, बाबू तुरे, बाजीराव तुरे, किशन कुटे, सुनील कदम, प्रल्हाद तुरे, अमोल तुरे, वैजनाथ तुरे, गणेश तुरे, राजेश तुरे, गंगाधर तुरे यांनी परिश्रम घेतले. परभणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त वाहतुकीत बदल, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांचे आदेश. परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल सोमवार रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. परभणी शहरात रेल्वे स्टेशनजवळ असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या बाबी लक्षात घेता परभणी शहरातील वाहतुकीस बदल करण्यात आला असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी दिली. चौदा एप्रिल रोजी सकाळी पाच ते मध्यरात्री बारा वाजेपर्यंत सर्व प्रकारच्या अवजड मालवाहतूक वाहनांना बंदी करण्यात आली आहे. बसमत रोडने परभणी शहराकडे येणारी झिरो फाटा येथून ताडकळस सिंगणापूर फाटा मार्गे गंगाखेड व पाथरीकडे जातील किंवा औंढा नागनाथ जिंतूर जालना मार्गे जातील. मानवतकडून परभणी शहरातून नांदेडकडे जाणाऱ्या जड वाहनांना बंदी करण्यात आली आहे. ही वाहने देवगाव फाटा, जिंतूर, औंढा, बसमत या मार्गाने जातील किंवा पाथरी, पोखर्णी फाटा, ताडकळस मार्गे नांदेडला रवाना होतील. गंगाखेडकडून येणाऱ्या वाहनांनी उमरी फाटा, पाथरी, सेलू, देवगाव फाटा, सिंगणापूर फाटा, ताडकळस, पूर्णा या मार्गाचा वापर करावा.
जिंतूर रोडने येणाऱ्या वाहनांनी जिंतूर, औंढा नागनाथ, हिंगोली, नांदेड या मार्गाचा वापर करावा, अशा सूचना देण्यात आल्या आहेत. परभणी शहरातील स्थानिक रहिवासी यांच्या दुचाकी, चारचाकी वाहनांना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याकडे येण्याकरिता बंदी घालण्यात आली आहे. हा रस्ता सर्व प्रकारच्या वाहनासाठी चौदा एप्रिल रोजी सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत बंद राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा संपन्न. स्वराज्य शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे सुरेश भुमरे, उपशिक्षणाधिकारी येरमाड, नवले पाटील, अनिल लहाने, आकाश लोहट, विलास जोंधळे, गजानन जगाडे, उमेश लहाने आदींची उपस्थिती होती. आज संपन्न झालेल्या आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यात अकरा शिक्षकांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तसेच चौदा एप्रिल रोजी परभणी शहरातील विविध बुद्ध विहारात वृक्षारोपण व महापुरुषांच्या एक हजार पुस्तकांचे वाटप करण्यात येणार आहे. आज संपन्न झालेल्या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रवीण जोंधळे, वैजनाथ भेंडेकर, मारुती मालशेटे मोरताडेसह संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.